आता आम्ही निघालेले आहोत दर्शनाला. तर बघू शकता परी हाय कर, हाय I I हाय नाही I I असती आहे, पाणी सांडलाय. बघू शकता तुम्ही, आम्ही गणपती पुण्याला आलेलो आहोत. तर दर्शन पण एकदम मस्त झालेलं आहे. तर तुम्ही मंदिर बघू शकता, मंदिर बघा कसलं भारी वाटते, एकदम मस्तच वाटते. त्यात तुम्ही बघू शकता समुद्राच्या लाटा. तर सगळ्यात असं वाटतं तर सगळी पब्लिक तर तेच करायला आलेली आहे. गणपती बाप्पाला हात जोडायचे विसरलेले आहेत माणसं, फोटो काढण्यात मग्न झालेले आहेत. तुम्ही बघू शकता या ब्लॉगमध्ये. तर गणपती पुण्याला पब्लिक एवढी आहे, पण पाऊस मात्र काय याला काय ऋतू नाही काय नाही, हिवाळा आहे निवाला आहे का कावाला आहे का समजत नाही. तर बघू शकता तुम्ही इकडचं वातावरण काय आहे, पाऊस बिऊस बघा काय आहे, सगळे जायला मी भिजलो. तर मी आता भिजलो, सगळेच भिजलो. दिसते का मी? काय वाटतं मग तुला?
काय नाही, भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे आम्हाला काय जायला भेटत नाहीये.
फोटो बिटो काढून झालं का?
फोटो काढून झालेले आहेत, पण इकडे रडायची सुरुवात झालेली आहे.
तर हिला काय झालं आता? काय आलं? काहीतरी झालं असं भांडण ना?
तो पाण्यात गेलता नाही, इकडे तिकडे बघ.
मग काढला का? तर स्पीकर चालू झालेला आहे, 90चा आवाज आहे स्पीकरला. या बारीक पोरांची चिडचिड बघू शकता पब्लिक तुम्ही इकडची. तर समुद्राच्या लाटा अशा आलेल्या आहेत का माणसापेक्षा समुद्र इकडं डोल्यात अश्रू आलेले आहेत, इकडं लाटा या डोल्यात आलेल्या आहेत. मला असं वाटलं समुद्रालाच लाटा येतात. तर तुम्ही बघू शकता बाई. तर आता आम्ही फोटोशूट परत चालू केलेला आहे. तर गाईस फोटो किती भारी आलेले आहेत बघा. अयो तर एकदम मस्त वाटलेलं आहे दर्शन खरंच. ती व्हिडिओ बघून असं वाटलेलं मी कधी जाईन, पण आता स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि मी दर्शन मस्तच झालेलं आहे. दर्शन एकदम भारी. ए हार कुठे ठेवला काय माहिती. मस्त आंघोळ केले,
फोटो नाही काढू काही.
सगळा चप्पा चुप्पा झाला केसांचा. तर खरंच मस्तच वाटला, भारी आहे ग मंदिर आहे बा. नवरा कुठे गेला?
ती रडतच होती तर काय करण, नेल नाही तर काय करण.
कुठे नेली?
तिला खा पाहिजे होता, जेवायला पाहिजे होता.
जेवायला गेली का मग?
ती झोपली का?
नाही आहे, म्हणजे मिटले मिटले डोले मिटले टाकल्या.
तिथं जेवायला भेटतंय.
काय माहित
दुपारचा.
भेटत असेल.
हा, म्हणजे दुपारचा आहे का?
प्रसाद बिचाऱ्याच्या कानान सांगून सांगून तो थकला.
जा, तू बोल पहिले काय ना नंतर
बाहेर निघते म्हणून
आप्पाला चप्पल ग. हा, आप्पाला चप्पल कोल्हापुरी तिकडून झोपू ना.
पुढे मी आतमध्ये समुद्राचं गेट बंद आहे, बाहेर जायला चाललो आता निघालो.
वेदशास्त्रामुनी माझ मंगलम अगणित महिमा तुझा कल्याण स्मृती. ए काय बोलला तो माणूस? एक दगड कसला घेतलाय गोटा आणि एक दगड
विटासारखा घेतलाय.
आणि आणि पोराने काय बोलतोय?
जर इथं घेतला तुम्हाला बीड पर्यंत काय मागितलं तर तालक्यातच घालीन.
यो दगड यो डोक्यानच घालन का?
तालक्यात तालक्यात.
तालक्यात तालक्याच पुढे बाबा ये धाव. धने चल लवकर पोरीला घेऊन धाव.
मला नाही धावता येत, विचारता.
मग मी घेऊ?
पाऊस आहे बघ कशी धावतात. पण छत्री का ना आणली आपण?
झालं पूजेला गाडी.
धने आधीच लंगडी आहे एका पायान, दुसऱ्या पायान पण होशील असती. मी तर तंडालो.
त्यांना सांग गाडी
आणली वाट बघ. तुलाच मस्त आहे का? उठली.
आता बाबू हागीच काढायचं आणि हागीचवर राहायचं.
चेरी चेरी
चेरी माझ्या बीजा ग.
काय काय आजी आजी.
डुबू.
नेटवर्क आला असेल तर भाऊना फोन कर आणि त्यांना सांगाय माहितीये का, त्या दशीवरनं गाडी चढवा आणि तशी गाडी घेऊन या.
कशाला?
आपण तिथूनच फिरू ना.
चला कमी झाला,
चल आहे दादा फिरवाला
चला कमी झाला.
आपल्या रस्त्यातून.
काय दर्शनाला माणसं येतात बाबा. हे बघ कपड आहे. काय दर्शनाला आले का कशाला आले काय समजा नाही. वन पीस घालून याताच कशाला हो?
पॅन्टी टी शर्ट बंद केलं मग मंदिरात काय घेतात ही लोक?
काय माहिती पॅन्टी घालून का घेतात त्यांना. चला आपल्याला कपडे बदलायला परत वेळ लागल.
कमी आला ना तिला झाका पुरी.
नंदू पुढे चल.
बालू कोण आहे ना.
घेतली वाट बघ. मोहिनीकडनं वस्तू घेतली असती तर मोहिनीने घेतली असती तिला.
मी तर पुरी दाखवून घेतली असती. येऊ का?
हा तुझा पता बिदर भिजलाय ना, तू काय तिला घेशील?
नाही भिजला.
डोक्यावर घे, डोका दुखल परत. अरे हो वासाऱ्या काय हॉर्न वाजवायला घसरल्यान. रॉंग रस्त्यातून घुसतो दादा हो.
हा
गौरी घाई आहे माहिती आहे. गोऱ्या वाचलाय.
धीर म्हणून नाही माणसांना अजिबात आहे, धीर म्हणून नाही माणसांना. नुसती अंगा बिंगावर गाड्या हुसकवतात.
अशी रोज एकल्या पावसाने कळत नाही.
मीडियावाल्यांना सांगतो धपाधप बातमी.
मीडियावाला काय आलं, काय सांगणार आहे?
मीडियावाले या न्यूज नाही देणार त्यांना. फक्त आपला मराठी माणूस दिसला ना चुकीचा का त्याचा एकाचा दोन करून टाकतात डायरेक्ट मीडियावाले. आता ते बलात्कार झाले आणि त्यांच्या न्यूज बंद करताना मधीनं त्यांना पैसे भेटल्यावर, पैसा नाही भेटला तर ते न्यूज डायरेक्ट लोकांपर्यंत पोहोचवतात.
तुला बी मस्त करतील.
काय
पाऊस आला म्हणून नुसता करतो. तुम्ही जायचं नाही करत.
मग?
वाहून गेला तो वाहून गेला.
हा नाही, पैसा भेटेल तिथं न्यूज वाला धावतात. मतलब काय त्याची बोलती बंद करायला साईडचा पैसा देते ना. यो यो उलटा चाललाय आता, सगळे ट्रॉफिक होईल.
आपण पण उलटाच जायला लागेल बाहेर.
का आपल्याला उलटा कशा? आपल्याला निघू डायरेक्ट लावू दे फिरू.
गाडी बघ कशी लावलं.
तुझी गाडी का त्याची काही इमान आहे, तिला फिरायला जागाच ना.
बाबा माझ्या परकला.
निखिल इकडचाच आहे तो, व्हिडिओ बनवतो तो निखिल, कोकणी निखिल.
वाटाडा बोलला ना.
हा वासारा केलेला मेसेज त्यांनी. काय गरज लागली तर सांग. आपण तोपर्यंत रात्री केलेला त्यांनी मेसेज.
हो थांबा, गाडी कमी नाही करा, पटापट पटापट.
डोक्यावर पिशव्या विशव्या घेतल्या. भाऊ गाडी नाही वाटतं.
अर्धा.
हे बघ गाडी नाही.
ओ गाडी फिरून ठेवतो.
आमचा 11 वाजता आहे. हा ही तर
अरे मी इथं थांबलो.
तिला वाटलं हाय.